टी ई टीबाबत 1 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय लागला व तेव्हापासून शासनाच्या मनामध्ये नेमकं काय आहे, या प्रकरणी शिक्षक संघटनांची दिशाभूल तर होत नाही ना? एक आमदार ज्यांचा या शिक्षकांशी व टीईटीशी काही संबंध नाही, असे हे आमदार महोदय आपलं नाक का खुपसत आहे व सातत्याने शिक्षकांच्या विरोधात रोष व्यक्त का करत आहे, याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. 1 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा टीईटी बाबतचा निर्णय झाला व त्याविरुद्ध सर्वप्रथम प्रहार शिक्षक संघटनेने रक्ताने पत्र लिहून सरसकट टीईटीची अट शिक्षकावर लादू नये अशी मागणी केली. त्यानंतर सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटनांनी पण काही वगळता एकत्र येऊन 4 ऑक्टोबर रोजी राज्यभर संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचे ठरविले. परंतु शासनाच्या वतीने मध्यस्थी करून सर्व संघटनांची सभा 1 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे आयोजित करण्यात आली व त्यामध्ये शासनाच्या वतीने पुनर्विचार याचिका दाखल करण्याचे मान्य केले. तोपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कोणतीही कार्यवाही केल्या जाणार नाही अशीही मागणी करण्यात आली. परंतु अद्याप कोणतेही सकारात्मक आदेश शासन स्तरावरून याबाबत निर्गमित करण्यात आले नाही. पुनर्विचार याचिकेबाबत सध्या काय स्थिती आहे, अजूनही हे गुलदस्त्यामध्ये आहे. एकीकडे पुनर्विचार याचिका दाखल करण्याचे राज्यातील सर्व शिक्षक संघटनांना शासनाच्या वतीने मान्य केले व दुसरीकडे इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने 16 ऑक्टोबर 2025 रोजी आदेश निर्गमित करून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार टीईटी बाबत कारवाई करण्याचे आदेश निर्गमित केले. 1 ऑक्टोबरला म्हटलं की आम्ही पुनर्विचार याचिका दाखल करतो, त्याच्यानंतर सुद्धा 16 ऑक्टोबरला इतर मागास बहुजन कल्याण विभागाने आदेश काढले की माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार टीईटी बंधनकारक. इतकेच नव्हे तर याच विभागाच्या वतीने पुन्हा आता नुकतेच 27 ऑक्टोबर रोजी सहाय्यक संचालक लातूर यांनी आदेश निर्गमित करून जर तुम्ही टीईटी पात्र नसाल तर तुमचे ऑक्टोबरचे वेतन अदा करण्यात येणार नाही.
पहा कसा घोळ करून ठेवलेला आहे. आणि हे सगळे आदेश 1 सप्टेंबरच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सुरू असेल तर शासन स्तरावर बघ्याची भूमिका का घेत नाही, का घेतल्या जात आहे? शासनाची जर मानसिकता माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका करण्याची असेल तर ही विभागाचे आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कसे निघत आहे, हाही प्रश्न सर्वांना पडतो आहे. आणि हा विभाग जर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कारवाई करत असेल तर मग संघटनांच्या मीटिंगमध्ये 1 ऑक्टोबरला शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आश्वासनाचं काय? मग संघटनांची दिशाभूल होत आहे का, याचेही चिंतन मनन आता संघटनांनी करण्याची गरज आहे. कारण की संघटनांच्या भूमिकेकडेच शिक्षकांचे लक्ष लागलेले असते आणि संघटनांनी याबाबत लवकरात लवकर काहीतरी ठोस निर्णय घेणे बंधनकारक आहे, अन्यथा घात झाल्याशिवाय राहणार नाही. शिक्षकांविरुद्ध सातत्याने बोलण्याचा धंदा ज्या आमदार महोदयांनी स्वीकारलेला आहे, ज्यांचा शिक्षण क्षेत्राशी काही संबंध नाही, पण शिक्षकांविषयी मात्र सातत्याने बोलतात, इतरांविषयी नाही बोलत. शिक्षक दिसला की माहीत नाही का चीड येते तर. आणि म्हणून या शिक्षकांच्या विरुद्ध बोलणाऱ्या आमदार महोदयांनी सुद्धा या टीईटीच्या प्रकरणामध्ये उडी घेतली. शिक्षकांनी टीईटी केली काय नाही केली काय याचा काही एक संबंध नसताना शिक्षक विरुद्ध सातत्याने भूमिका घेण्याचे काम हे महोदय करतात. एकीकडे सरसकट टीईटी बंधनकारक करणे अन्यायकारक असल्याने शासन आपली भूमिका स्पष्ट न करता, शासनाने अद्याप कोणतीही भूमिका टीईटी बाबत स्पष्ट न करता हे आमदार मात्र स्वतः आपली भूमिका स्पष्ट करून शासनास मागणी करतात की सर्वांना टीईटी करणे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार बंधनकारक करा. काय मागणी करतात हे शिक्षक, हे आमदार महोदय, की टीईटी बंधनकारक नाही केली तर संपूर्ण पिढ्यांच्या जीवनाशी खेळ होईल. पा, टीईटी केली तर पिढ्या गारद होणार नाही, पिढ्या चांगल्या राहील, व टीईटी केले नाही तर पिढ्या खराब होतील, त्यांच्या जीवनाशी खेळ होईल. वाह, काय लॉजिक लावतायत हे आमदार महोदय. आणि शासनाने आपली भूमिका स्पष्ट न करता शासनातील एक आमदार ज्यांचा विषय नाही ती आपली भूमिका स्पष्ट कसे करतात, याचा अर्थ या आमदारांची भूमिका ही शासनाची भूमिका आहे असं समजावे का, की मागून आडून वार करणे सुरू आहे? याचंही चिंतन मनन करण्याची आता गरज आहे. आता सर्व शिक्षकांनी किंवा सर्व शिक्षक संघटनांनी वज्रमूठ बांधली पाहिजे व जे कोणी कार्यरत शिक्षक आहे आज, त्या सर्वांना या टीईटीच्या बंधनातून मुक्त केलं पाहिजे आणि त्यासाठी काय करता येईल याबाबत काहीतरी लवकर लवकर भूमिका स्पष्ट करावी लागेल. कारण की आज इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा आदेश निघाला. हळूहळू आपण जर शांत बसलो तर एक एक करून सर्व विभागाचे आदेश निघतील आणि विचार करा काय अवस्था होईल. पण हा गोंधळ निर्माण होण्यापूर्वी किंवा गोंधळ निर्माण करण्यापूर्वीच काहीतरी कृती राज्यातील सर्व शिक्षकांनी, संघटनांनी घेण्याची गरज आहे. तूर्त एवढेच. धन्यवाद.